एक होता कावळा. त्याला लागली तहान. तो इकडे तिकडे फिरला, पण त्याला पाणी कुठे मिळेना. कावळा उडत उडत निघाला. त्याला दूरवर एक रांजण दिसले. कावळा मनात म्हणाला, चला त्यात पाणी आहे का पाहू. कावळा रांजणाच्या काठावर बसला. त्याने आत वाकून पाहिले. रांजणाच्या तळाशी त्याला पाणी दिसले. आता हे कसे प्यावे बरे? कावळा विचार करू लागला. त्याला एक युक्ती सुचली. रांजणाच्या आजूबाजूला बरेच बारीक बारीक खडे पडलेले होते. कावळ्याने एक खडा चोचीत उचलला व तो रांजणात टाकला. दुसरा उचलला व रांजणात टाकला. असे एकामागून एक अनेक खडे त्याने रांजणात टाकले. हळूहळू पाणी वर आले. पाणी काठाशी येताच कावळा पोटभर पाणी प्यायला आणि आनंदाने उडून गेला. मेहनतीने व हुशारीने कावळ्याने आपल्याला हवी ती गोष्ट मिळवली.